नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अभ्यासकांनो, हैदराबाद जीआरची अंमलबजावणी ही चालू झालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हैदराबाद जीआरची अंमलबजावणी कशा पद्धतीने चालू झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर जीआर आहे, पाहू शकता. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक 9 सप्टेंबर 2025. बघा, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, जिल्हा अधिकारी छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, हिंगोली, बीड, नांदेड आणि परभणी. विषय आहे हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन गाव पातळीवर गठीत समितीमधील सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र व कार्यशाळा आयोजित करण्याबाबत. संदर्भ आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय दिनांक 2/9/2025. बघा, एकूणच हुशार अभ्यासकांनो, हैदराबाद जीआरची अंमलबजावणी ही चालू झालेला आहे. महोदय किंवा महोदया, संदर्भीय शासन निर्णयान्वये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या जातीचे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने हे अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर समिती गठीत केली आहे. याच अनुषंगाने समितीचे कामकाज हे तात्काळ सुरू करण्यासाठी दिनांक 9/9/2025 रोजी माननीय मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार या समितीमधील सदस्यांसाठी म्हणजे समिती सदस्य, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी प्रशिक्षण सत्र व कार्यशाळा आयोजित करण्यात यावी. सुदाम आंधळे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील पाहू शकता, तुमच्या समोर आहे. पहिलं प्रत आहे अप्पर मुख्य सचिव महसूल व वन विभाग यांचे स्वीय सहाय्यक. दुसरं आहे प्रधान सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचे स्वीय सहाय्यक. तिसरं आहे निवड नसती कार्य आरक्षण 5. हे झालं प्रत. एकूणच अशा पद्धतीने उपसचिव महाराष्ट्र शासन या ठिकाणी आपल्या मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन आपल्या गाव पातळीवर गठीत समितीमधील सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा जीआर म्हणजे हुशार अभ्यासकांनो, हैदराबाद जीआरची अंमलबजावणी चालू झाली बरं का. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.